मुंबईतील चेंबूरमधून एक भीषण आगीची घटना समोर आली आहे. चेंबूरच्या सिद्धार्थ कॉलनीत आगीची घटना घडली आहे. या आगीत एकाच कुटुंबातील 5 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. संपूर्ण बातमी पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मुंबई महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाने दिलेल्या माहितीनुसार चेंबूरमधील सिद्धार्थ कॉलनीमध्ये असलेल्या चाळीतील एका दुमजली घराला पहाटे 5:15च्या दरम्यान आग लागली. या घराच्या तळमजल्यावर एक दुकान होते. ह्या दुकानाच्या इलेक्ट्रिक वायरिंग आणि सामानाला सुरुवातीला आग लागली. त्यानंतर ही आग पसरत गेली. ह्या तळमजल्यावर दुकान होते आणि वरच्या मजल्यावर एक कुटुंब राहत होते. या आगीमध्ये एकाच कुटुंबातील या 5 जणांचा होरपळून मृत्यू झाला. मृतांमध्ये 7 वर्षांच्या मुलीचा आणि 10 वर्षाच्या मुलाचाही समावेश आहे. या आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. या आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर अग्निशमन दलाने शर्थीचे प्रयत्न करत आगीवर नियंत्रण मिळवले. यावेळी घरात अडकलेल्या कुटुंबियांना बाहेर काढत राजावाडी रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. झोपेतच मृत्यूने गाठल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.